श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
हॅलो एव्हरीवन, कसे सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असतील. आज आम्ही चाललो आपल्या भिवंडीमधल्या मराडेपाडा गावामध्ये. तिथे आपल्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर स्था मंदिराची स्थापना केलेली आहे. तर आम्ही तो मंदिर बघण्यासाठी आज तिथे जात आहोत आणि आम्ही तुम्हाला पण पूर्ण तो मंदिर मी दाखवणार आहे. तिथे आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, तर आतमधला मी नाही दाखवू शकणार, म्हणजे मंदिरामधला आतमधला, बाहेरचा पूर्ण परिसर मी आपल्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर तुम्ही पाहू शकता आता आम्ही मंदिराच्या मुख्य द्वाराजवळ पोहोचलेलो आहोत आणि खूप छान आहे, बाहेरूनच व्ह्यू तुम्ही बघू शकता. आता हे गेलेत गाडी पार्क करायला, मग आम्ही आतमध्ये एंटर करतो. मी तुम्हाला दाखवेनच पुढचं, तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये बघतच राहा. आणि यातून मंदिर पाहू शकता, मंदिराचं समोरचं समोरनं मंदिर आपलं असं दिसते, खूप छान दिसते. आता अजून आम्ही आतमध्ये गेलो नाही, आता आम्ही आतमध्ये जातो. तर दादा, तुमचं नाव?
अ, माझं नाव योगेश दलवी, मी या शिवक्रांती प्रतिष्ठानचा विश्वस्त आहे.
तुमच्या मनामध्ये एक असं मंदिराचं इकडे आपल्या भिवंडीमध्ये बांधकाम करावं,
कारण अ, आमचे मार्गदर्शक डॉक्टर राजू चौधरी अ, यांच्या मार्गदर्शनाखाली या छत्रपती शिवाजी महाराज मंदिराचा लोकार्पण सोहळा झाला. त्यांच्या मनात एकच इच्छा होती की महाराज फक्त शिवजयंतीपुरती नसावे, तर प्रत्येक शिव शिवभक्तांच्या मनात असावे. आणि प्रत्येक शिवभक्ताची एक इच्छा होती की महाराष्ट्रात महाराजांचं एक मंदिर व्हावं. आणि एक तो त्यांनी छोटासा विडा उचलला होता. आज प्रत्यक्ष महाराष्ट्राला हेवा वाटावा ऐसा ऐतिहासिक मंदिर त्यांनी इथे साकार केलेला आहे.
तर या मंदिराचे बांधकाम कधी चालू झालं?
या मंदिराचं बांधकाम दोन हजार अठरा रोजी चालू झालं आणि या बांधकाम चालू असताना कोरोनाच्या काळात जे आमचे मार्गदर्शक डॉक्टर राजभाऊ चौधरी यांच्यावर भयंकर कुटुंबावर परिस्थिती आली. या परिस्थितीत त्यांच्या कोरोना काळात आई आणि दोन भाऊ ऑफ झाले, पण तरी पण ते कुठे थांबलेच नाही. या मंदिराचं काम त्यांनी पूर्ण केलं आणि महाराष्ट्राला हेवा वाटेल असं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर त्यांनी इथे बनवलेलं आहे.
आणि आपल्या महाराजांची मूर्ती तुम्ही कुठे बनवून घेतली?
अ, महाराजांची मूर्ती जे म्हैसूरचे अरुण योगीराज आहे त्यांच्याकडे बनवली. काही मूर्तीचं वैशिष्ट्य एवढं आहे की एका दगडामध्ये मूर्ती साकारलेली आहे आणि जी रामलल्लाची मूर्ती बनवली अ, त्या शिल्पकारांनी मूर्ती बनवली आणि आपण महाराष्ट्रीयन भाग्यवंत आहे की ही मूर्ती आपण दोन हजार अठरा रोजी त्यांच्याकडे बनवायला दिली आणि त्याच्यानंतर मोदीजींनी तो शिल्पकार निवडून ही मूर्ती इथं साकार केलेली आहे.
तर या मंदिराचे ध्येय काय आहे?
या मंदिराच्या इथे मंदिर असून एक शक्तीपीठ आहे. इथे येणारा शिव भक्त किंवा छोटी मुलं तर महाराजांचा इतिहास नक्कीच इकडनं काहीतरी शिकवण घेऊन जातील. आणि येणाऱ्या काळात मंदिराच्या आजूबाजूला हे गुरुकुल व महाराजांच्या शस्त्राचे प्रशिक्षण होते ते नक्कीच इथून येणार जे देऊ शकतो आम्ही. आणि राजूभाऊच्या मनाची संकल्पना आली, पूर्ण महाराष्ट्राला हेवा वाटेल अशी संकल्पना आहे. आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा झाला आणि महाराष्ट्रासाठी मंदिर त्यांनी सुपूर्द केलेलं आहे.
तर thank you, तुम्ही आम्हाला ही माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद. असंच तुमच्या सोशल मीडियामुळे हा मंदिर पूर्ण महाराष्ट्रभर किंवा जगभर पोहोचला, त्याच्याबद्दल येणाऱ्या शिवभक्तांनी त्या आपल्या मंदिराची निगा राखावी याची सर्वांनी दक्षता घ्यावी. जय शिवराय.
आता आम्ही आतमध्ये एंट्री केली. तर हा आहे चिलखत. आपण खूप नशीबवान आहोत की आपल्याला हे सर्व जुन्या काळातलं एक्सप्लोर करायला भेटते, बघायला भेटते.
तर समोर ना आपलं मंदिर असं दिसतंय, तुम्ही बघू शकता. आता इकडे वरती काय आहे, आम्ही वरती जातो. वा, एकदम किल्ल्याच्या सारखं पूर्ण सर्व असं केलंय.
हे सर्व असं एकदम मस्त किल्ल्याच्या सारखं बनवलंय, खूप छान वाटते. आपला पूर्ण मंदिर तुम्ही इकडनं बघू शकता. मंदिराचा आतील परिसर पण खूप छान आहे. आता फक्त फक्त आपल्या लोकांवरती आहे की कचरा वगैरे इथे करू नये, घाण करू नये. आपापला कचरा आपापल्या जोडीला घरी घेऊन जाणे, कचऱ्याच्या डब्यात टाकणे. आता मी तुम्हाला पूर्ण गोल मंदिर दाखवते कसं आहे, म्हणजे पूर्ण चारे बाजूने. आता ती तिकडे होती समोरची बाजू, आता ही आहे बाजूची. आणि आता आपण बॅक साईडला चाललो मंदिराच्या.
तरी तिला फाकवीन मी.
काय झालं ग? मारते त्याला तू? दीदी छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आता आपण आलो मंदिराच्या बॅक साईडला. हा मंदिराचा मंदिराची बॅक साईड आहे.
चल दीदी.
चल ग. असं पूर्ण आता इकडनं उतरून आम्ही त्या बाजूला म्हणजे पुन्हा फ्रंट साईडला निघणार, म्हणजे समोरच्या बाजूला पुन्हा निघणार. हे कसा कसा वाटते तुम्हाला?
हे बघा, हे बघा मंदिर बघा,
किती थंड हवा आहे नाही तर.
महाराजांचं सर्व सर्व आहे सर्व.
आता आपण मंदिराच्या ह्या बाजूला आलो. ही बॅक साईड, बॅक साईड आता आपण या साईडला आलो. खूप इकडे जे दिवशी स्थापना होती त्या दिवशी हवन होम वगैरे झालेले आहेत ना, ते सर्व आहेत. बापरे किती एवढे सर्व होम झालेले आहेत.
तर हा आपला मुख्य प्रवेशद्वार आहे.
हा
हा पूर्ण खोलला होता जेव्हा मंदिराची स्थापना होती तेव्हा. आता इथं थोडे छोटे छोटे दरवाजे आहेत, ते खोलून ठेवले. आता आम्ही खाली उतरलो. आता या बाजूने बघा आपलं मंदिर कसं दिसतं, किती सुंदर.
चला आतमध्ये जायची.
ओ हो, मंदिर कसं आहे?
भारी, एक नंबर आहे.
एक नंबर, एक नंबर.
चल दीदी.
ज्यांना इतिहास एवढा जास्त माहीत नसेल त्यांना इथे वाचण्यासाठी पण आहे आणि आपल्याला म्हणजे हे वाचून आपला पूर्ण इतिहास पण समजू शकते. एवढं मस्त सुंदर असं इथे लिहिलेलं आहे, सर्व वर्णन केलेलं आहे. इथे बघा आपल्या महाराजांचा जन्म दाखवलेला आहे. तर तुम्हाला मी दाखवलं, तुम्ही बघितलं आपलं मंदिर किती छान आहे, किती सुंदर आहे. अं, आता पाच ते सहा दिवस झालेत आपलं मंदिर ओपन झाले. आपण इथे आता हा मंदिर आता आपल्यासाठी कायमचा उघडा आहे. आपण कधी पण येऊन आपल्या महाराजांचे दर्शन घेऊ शकतो आपल्या भिवंडीमध्ये. मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये पहिलेच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा मंदिर आमच्या भिवंडीमध्ये झालेला आहे. मला इथे येण्याची खूप उत्सुकता होती, ती आज माझी पूर्ण झालेली आहे. तर आता आम्ही बाहेर निघालेलो आहोत. मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते. आणि हा आपला एंट्री गेट आहे, म्हणजे प्रमुख मुख्य द्वार, श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर यांचा शक्तिपीठ. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
हा आहे आपला प्रमुख द्वार,
श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
एकदम किल्ल्यासारखा वाटते ना. जय. पूर्ण बांधकाम एकदम किल्ल्यांच्या सारखाच केलेला आहे. बाहेरून असं सेम किल्लाच वाटतो.
एकदा आता मी तुम्हाला लास्ट पूर्ण व्ह्यू देते आणि मी निघते घरी जायला.
हा बाहेरचा व्ह्यू आहे
जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको, माझ्या पुढे जाऊ नको, जाऊ नको.
आणि आपलं मंदिर दिसतोय.
तर खूप छान वाटलं महाराजांच्या मंदिर. मी फायनली मंदिरामध्ये आले, मंदिर पूर्ण बघितलं, खूप छान वाटलं. खूप मन एकदम प्रसन्न असं वाटत आहे. खूप थंडावा वातावरण आहे इथे. आणि हा मंदिर आपला अडीच एकरमध्ये बनवलेला आहे. तर तुम्ही बघितलंच, मी तुम्हाला जेवढं दाखवता आलं तेवढं दाखवलेलं आहे. सो आता मी निघते घरी जायला. तर हा व्लॉग मी इथेच एंड करते. जर तुम्हाला माझा छोटासा व्लॉग आपल्या महाराजांचं मंदिर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.